नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर अखेर राज्य सरकारनं अतिवृष्टी नुकसान भरपाई ही जाहीर केली आहे आणि आजपासून राज्यातील खूप सारे जिल्हे असे आहेत त्या जिल्ह्यांची यादी आज समोर आलेली आहे की या जिल्ह्यांमध्ये आता सर्वप्रथम वाटप होणार आहे. तर त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो मित्रांनो आणि कोणत्या जिल्ह्यात किती रक्कम वितरित करण्यात येणार आहे त्याचा एक सारांश तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन आलेला आहोत. म्हणजेच की आपल्या सर्वांना माहीत आहे की जे कोरडवाहू शेतकरी आहेत त्यांना 18,500 अशी रक्कम अतिवृष्टी अंतर्गत मिळणार आहे आणि सोबतच पीक विम्याअंतर्गत 17,500 अशी रक्कम मिळणार आहे. जवळजवळ 40,000 पर्यंतची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात आता या दोन्ही योजना अंतर्गत जाहीर होणार आहे. आता ते काही जिल्ह्यांची नावं आपल्या समोर आलेली आहेत की या जिल्ह्यांमध्ये आजपासून वाटप सुरू होणार आहे. तर जिल्ह्यांची नावं पाहूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की असे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर सर्वप्रथम मित्रांनो लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो 80 ते 100% एवढं नुकसान जाहीर करण्यात आलेलं आहे. म्हणजे की यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर या दोन जिल्ह्यांमध्ये 75% पेक्षा जास्त नोंदणी करण्यात आलेली आहे. म्हणजे यानंतर या जिल्ह्यांचा नंबर लागणार आहे. सोबतच परभणी, वाशिम, जालना, यवतमाळ सारख्या जिल्ह्यांमध्ये 50% पेक्षा जास्त नुकसान आढळून आलेलं आहे. म्हणजे की सांगितलेले जिल्हे लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, परभणी, वाशिम, जालना, यवतमाळ सारख्या जिल्ह्यांमध्ये आजपासूनच वाटप सुरू झालेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, कोरडवाहू शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18,500 रुपये रक्कम ही अतिवृष्टी नुकसान भरपाई अंतर्गत देण्यात येणार आहे. सोबतच पीक विम्याअंतर्गत 17,500 रुपये रक्कम देण्यात येणार आहे. तुम्ही बागायतदार जमीनदार जाहिरात असाल तर तुमच्या खात्यामध्ये 32,500 प्रति हेक्टर एवढी रक्कम जमा करण्यात येणार आहे. आणि पीक विमा हा आपला खरीप हंगामातला असतो म्हणून तो कोरडवाहू भागामध्येच दिला जातो किंवा कोरडवाहूमध्ये दिला जातो. म्हणजेच की 17,500 त्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे की आजपासून ही रक्कम मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलेल्या माहिती अनुसार राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फत जाहीर करण्यात आलेले आहेत. काही सूचना त्यांनी दिलेल्या आहेत की eKYCची अट सध्या आता शिथिल करण्यात आलेली आहे. आता त्या अंतर्गत eKYC करण्याची कुठलीही गरज शेतकऱ्यांना लागणार नाही आहे. eKYC ऐवजी आता ॲग्रीस्टॅक असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे किसान कार्ड असेल तर डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये DBT मार्फत ही रक्कम जाहीर करण्यात येणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची eKYC करण्याची गरज राहणार नाही आहे. तर अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.